राजांचा राहता राजवाडा, धान्य कोठार, दिवाणे आम, दिवाणे खास, गुप्त खलबतखाना, दरबार, सिंहासनाची जागा, नगारखाने, महत्वाचे पॉइंट या बालेकिल्ल्यामध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मला आता आपण ज्या ठिकाणी आहात त्या राणी महाल राणीवास म्हटलं जातं. तुमच्यापैकी कोणी सांगू शकेल का छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या किती होत्या? महाराजांच्या आठ राण्या होत्या. नावं सांगतो: सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, सकवारबाई, काशीबाई, गुणवंताबाई, लक्ष्मणी, पुतळाबाई. मनात प्रश्न पडतो की महाराज आठ लाख काय केले, औषध केलीत का? नाही. राजांचं त्यावेळेचं पॉलिटिकल राजकारण, राजांना स्वराज्य वाढवायचं होतं, सर्वांना एकत्र आणायचं होतं, नातेसंबंध सोयीर संबंध वाढवायचे होते, म्हणून महाराजांनी मोठमोठ्या नामवंत घरातील मुलीशी लग्न केली. ते घराण्याच्या घराणे, गावाच्या गावा, प्रदेशा प्रदेश आपल्या सोबत यावेत या हेतून महाराजांनी आठ लग्न केली आणि त्यातील सहा राण्या रायगडावरती या महालामध्ये राहायच्या. प्रश्न पडतो मनामध्ये की मग दोन राण्या राहायच्या कुठे? तर महाराजांची पहिली राणी पटराणी सईबाई छत्रपती संभाजी महाराजांच्या ज्यावेळेस शंभूराजे दोन वर्षे होते त्यांचं निधन झालं दुर्दैवाने राजगडावरती. सईबाईने रायगड किल्ला पाहिलाच नाही आणि पुतळा राणी वाढत्या वयात आऊसाहेबांना रायगडाचं हे क्लायमेट काय सूट होत नव्हतं, म्हणून आऊसाहेब गडाच्या पायथ्याला पाचाला राहायच्या. त्यांच्या सेवेसाठी महाराजांच्या तीन नंबर आणि पुतळा राणी गडाच्या पायथ्याला पाचाला राहायच्या. बाकी सहा राण्यांचे सहा महाल आपल्या रायगडावरती पाहायला मिळतात. एक महाल पहा अथवा सहा महाल पहा, सर्वांचं बांधकाम स्ट्रक्चर सेम आहे. मुलांना, रायगड किल्ला तुम्हाला मला आता पाहताना फक्त पडलेले चौथरे आणि दगडांच्या आणि विटांच्या या भिंतीमध्ये पाहायला मिळतोय. मनात प्रश्न पडतो की साडेतीनशे वर्षापूर्वी स्वराज्याची राजधानी असणार हा किल्ला आता पाहताना अशा पडक्या अवस्थेत का? तर बघा म्हणून दहा मे अठराशे अठराला खरं तर छत्रपती शिवाजी महाराज रायगडावर फक्त दहा वर्ष राहिले बरं का, सोळाशे एकाहत्तर ते सोळाशे ऐंशी. या रायगडामध्ये पाहिला तो नेत्रदीप सोहळा म्हणजे आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला या रायगडावरती झाला. या रायगडाच्या पदरी पडला तो काळा दिवस म्हणजे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, तीन एप्रिल सोळाशे ऐंशी छत्रपतींचं निधन सुद्धा या रायगडाने पाहिलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे उतरतात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक गडावरती झाला सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी ला आणि सोळाशे एक्क्याऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद पर्यंत इथे छत्रपती संभाजी महाराज होते. सोळाशे एकोणनव्वद ला रायगड किल्ला मुघलांकडे गेला. सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे सात पर्यंत मुघल सत्ता होती. सतराशे सात ला औरंगजेब मेला, रायगड किल्ला जंजिरा सिद्धींकडे गेला. सतराशे सात ते सतराशे तेहतीस पर्यंत या ठिकाणी स्थिती होते. सतराशे तेहतीस ला पुन्हा रायगड किल्ला पेशव्यांनी जिंकला आणि सतराशे तेहतीस ते दहा मे अठराशे अठरा पर्यंत या ठिकाणी पेशवे पेशवे होते. जवळ शंभर वर्ष पेशवे रायगडावरती होते बघा. आणि दहा मे अठराशे अठरा साली या किल्ल्याचा किल्ल्यावर होता सूर्याजी पिसाळ. अहो काही पैशासाठी काही लालचपोटी त्या इंग्रजांना फितूर झाला आणि त्या इंग्रजांचे जो अधिकारी कर्नल क्रॉथर आणि मेजर हॉल या दोन ब्रिटिशांनी रायगडाच्या दक्षिण बाजूला डोंगर आहे पोटल्याचा डोंगर, त्या डोंगरावर रायगडाच्या बाल्य किल्ल्यावरती आणि रायगडाच्या दारू कोठारवरती अठराशे तीन तोफगोळे टाकले आणि रायगड किल्ला म्हणून त्या काळामध्ये हा अकरा ते बारा दिवस जळू होता. जे काही याच्यावरती सागवणी छत, पैठणी कापड, जे काही छत, जे काही वैभव होतं, सगळं काही वैभव ते इंग्रजांनी अकरा दिवसात जाऊन टाकलं. आणि म्हणून रायगड किल्ला मुलांना तुम्हाला मला आता पाहताना फक्त पडलेल्या चौथऱ्यामध्ये.
आणि दगडांच्या आणि विटांच्या उभ्या भिंतीमध्ये पाहायला मिळतोय. दहा मे अठराशे अठरा ते अखेर एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत इंग्रज सत्ता होती. अखेर एकोणीसशे सत्तेचाळीस भारत देश स्वतंत्र झाला आणि त्या सध्या रायगड किल्ला आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया म्हणजे एएसआय च्या अंडर आहे. नुकतेच महाराष्ट्र बारा गडकोट, बारा किल्ले हे वर्ल्ड हेरिटेज मध्ये गेले, युनेस्को मध्ये गेलेले आहेत. म्हणजे जागतिक दराचा वारसा आपल्या गडकोटाला लावला आहे, त्याच्यामध्ये रायगडाचा सुद्धा समावेश आहे बरं का. हा एवढा मोठा एका राणीचा एक महाल, महालामध्ये दोन चौथरे, पहिला चौथरा सुद्धा राणीचा हॉल, दुसरा चौथरा बेडरूम, उजवीकडे खिडकी, डाव्या साईडला पाहायला मिळतात चारशे वर्षापूर्वीचे दगडांमध्ये कोरले इंडियन टॉयलेट सिस्टम. जेवढं काही आपल्या किल्ल्यावरती वीट बांधकाम पाहायला मिळतं मुलांना, हे पेशवेकालीन आहे. दगडी बांधकाम महाराजांच्या काळातलं आहे. दगडी बांधकाम जॉईन करण्यासाठी आता आपण रेती सिमेंट वाळू वापरतो. पूर्वी चुना, गुळ आणि शिशेचा वापर केला जायचा. हा एवढा मोठा एका राणीचा एक महाल, चारशे वर्षापूर्वीची इंडियन टॉयलेट पाहिजे असतील, लाईनीने एका एका जाऊन फक्त बघून घ्या. पुढे आपण धान्यकोटा मंत्र्यांच्या वाड्यांची माहिती घेऊयात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. बोलूया का सांगितलं?